नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी बातमी, राज्य कर्मचाऱ्यांची वेतन त्रुटी होणार दूर. त्या संदर्भात त्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. सातवा वेतन आयोगानुसार ज्या पदांच्या वेतन त्रुटीमध्ये त्रुटी आढळून आल्या होत्या, अशा पदाच्या वेतन त्रुटीमध्ये सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाकडून गठीत करण्यात आलेल्या समितीचे कामकाज पूर्ण झाले आहे. याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन आदेशानुसार नमूद करण्यात आले आहे की सातवा वेतन आयोगातील वेतन त्रुटी विविध न्यायालयातील दाखल करण्यात आलेल्या रिट याचिकेच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती 2024ची स्थापना करण्यात आली आहे. सदर समितीच्या कामकाजाकरिता मंत्रालयीन संवर्गातील कक्ष अधिकारी, सहाय्यक कक्ष अधिकारी व लिपिक टंकलेखन पदाचे 3 अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा 6 महिने किंवा समिती आपला अहवाल शासनास सादर करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. आता वेतन त्रुटी निवारण समिती 2024चे कामकाज पूर्ण झाले असल्याने सदर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सेवा दिनांक 1/1/2025 पासून त्यांच्या मूळ विभागास परत करण्यात येत आहे. धन्यवाद.